हाय फ्रेंड्स, मी अदिती मोरे, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पालकची भाजी बनवणार आहे. मी ही बारीक एकदम कट करून व्यवस्थित छान अशी भाजी बनवलेली आहे, कारण की ती मुलंही आवडीने मग खातात पालकची भाजी. तर ही कशा पद्धतीने बनवायची आहे ते आज आपण बघणार आहोत. थोडे दिवस हे बघा, ही पालक मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, पानं व्यवस्थित अशी साफ करून घेतली आहेत. आता हे आपण एक एक अशी पानं एकत्र करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. तब्येत जरा ठीक नव्हती, महिनाभर जरा तब्येत खूप बिघडलेली, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवताच नाही आला, त्यासाठी सॉरी, कारण की बघायला भेटले नाहीत व्हिडिओ अजिबात कोणाला जास्त, म्हणजे टाकताच आले नाही मला कामाच्या गोंधळात. तर हे बघा, हे एकत्र करून घेतल्यानंतर आपण थोडंसं वरचे जे देठ आहेत ना ते सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे. ते काळपट असतं, ते तुम्ही तोडून घेतलात तरी चालेल, पण मी हे असे कट करून घेतलेले आहे. आणि हे आता बघा बारीक एकदम अशी चिरत जायची, एकदम बारीकच करायची आहे भाजी, व्यवस्थित अशी बारीक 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 चिरून घ्यायची छान अशी. त्याच्यानंतर मुलांचे शाळेचे प्रोजेक्ट पण होते, ते करायचं होता, त्याचा गोंधळ, त्याच्यामुळे रेसिपी बनवल्या होत्या पण टाकायला वेळ भेटला नाही. 5-6 रेसिपी बनवून ठेवल्यात पण टाकायला अजिबात वेळ नाही भेटला मला. ते बघा व्यवस्थित अशी. तुम्हाला याच्यात टोमॅटो वापरायचा असेल तर पालकचे म्हणजे पालकचे कुठलेच भाजी टोमॅटो ॲक्च्युली वापरत नाही, पण मी हा अर्धा टोमॅटो टाकतेच भाजीमध्ये, मुलांसाठी टाकलं आहे म्हणजे का त्यांना चव येते. नुसतं कांद्यात बनवली की ते खायला बघत नाही, त्यासाठी म्हणून हा अर्धा टोमॅटो. ते लसूणच्या पाकळ्या तिथे बघू शकता तुम्ही आहेत बाजूला. एक कांदा घेतलेला आहे मोठा बारीक चिरून, लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, 5-6 पाकळ्या घ्यायच्या, 6-6 म्हणजे अर्ध्या त्यातल्याच घेणार आहे, अर्ध्या डाळीच्या आहेत. तर 5-6 पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि 4 मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने ही सर्व भाजी आपण चिरून घ्यायची आहे. आणि लसूण आपण ठेचून नाही घ्यायचं, ठेचल्यानंतर काय होतं मुलांच्या म्हणजे ह्याच्यात आली की ते खायला हे करतात, म्हणून मी लसूण एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहे. मिरची पण एकदम बारीक, कांदा आणि टोमॅटो पण एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. हे बघा लसूण पण एकदम बारीक चिरून घेतली आहे मी ती, म्हणजे ती जेव्हा तेलात पोळू आपण ती एकजीव होऊन जाते, त्यामुळे कळून नाहीत. हे बघा थोडंसं तेल घ्यायचं आहे, अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे.
अर्धा चमचा तेल घेतलं, त्यात बघितला मी मिरच्या टाकून घेणार आहे. मिरच्या जरा तडतडल्या, मिरची तडतडल्यानंतर लसूण घ्यायचे आहेत आपल्याला, जे बारीक चिरलेले आहे तेही जरा चांगलं असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये मिरची आणि लसूण. हे चांगलं व्यवस्थित मिरची आणि लसूण हे झाले एकदम फ्राय करून की कांदा आपण घालून घ्यायचा आहे. कांदा आपण ह्याच्यामध्ये हे करून घ्यायचा आहे फ्राय छान असा एकजीव करून घ्यायचा आहे चांगला कांदा. कांदा पण एकदम बघा मी बारीक चिरून घेतलेला आहे. हे अशा पद्धतीने केली तर मुलं आवडीने ही भाजी खातील, तुम्ही ट्राय करून बघा. टॅमॅटो, त्यानंतर जो अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे तो बघा, पुष्कळ लोक टॅमॅटो घालत नाही हिरव्या भाजीत, मी पण नाही घालत सहसा, पण पालकच्या भाजीत का तर मुलांना माझ्या म्हणजे थोडी त्यांना चव येते आणि ते खायला म्हणजे वाटतं की खाऊ, म्हणून अर्धाच टॅमॅटो टाकायचा आहे, जास्त मोठा नाही, एकदम छोटासा तुकडा टाकला तरी चालेल. आणि मीठ चवीनुसार मीठ घेऊन करायचं, मीठ ॲड करायचं याच्यामध्ये. मीठ ॲड केल्यानंतर हे जरा व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे तेलामध्ये. एकजीव होईपर्यंत आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकत्र करायचं आहे. बघू शकता तुम्ही आता हे आपलं एकजीव होत चाललंय मिश्रण. टोमॅटो पण आपला एकदम व्यवस्थित असा फ्राय होऊन पूर्ण त्याच्यामध्ये एकत्र झालेला आहे. आता ह्याच्यात एकदम बारीक टीस्पून आहे हा, तेवढाच थोडासा मसाला, मिरची घातलेली आहे, जरासं लाल तिखट, हळद, एकदम टीस्पून असतं ते थोडे थोडे मसाले जरा टाकायचे आहेत आपल्याला. मिरची ऑलरेडी आहे त्यामुळे मसाला घालायचा आणि मॅगी मसाला ह्याच्यात ॲड करायचा आहे.
छोटा चमचा एवढाच ह्याच्यात मॅगी मसाला म्हणजे अर्धा चमचा मॅगी मसाला घ्यायचा आहे. आणि आता ही भाजी जी आपण चिरून घेतलेली ती आपण ह्याच्यात एकत्र करून घ्यायची आहे. आणि 5 ते 10 मिनटं भाजी चांगली व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला लो टू मीडियम गॅसवर झाकण मारून ठेवून द्यायचे. ही सगळी आता भाजी एकत्र करून ह्याच्यावर झाकण मारून आपण ठेवूया. 10 मिनटं भारी भारी लागतात, जास्त वेळही लागत नाही, पण उत्तम अशी भाजी होते. आता हे बघा झाकण मारून मी ठेवून देत आहे. 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला हे बघा भाजी आपली व्यवस्थित रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी. तुम्ही चपाती भाकरी कशाही सोबतही खाऊ शकता. आणि माझी मुलं तर बाबा ही भाजी आवडीने खातात दोघंही. मोठा तर पहिलं त्याला भाज्या आवडत नव्हत्या, पण आता जरा सध्या सुरुवात केली. बारक्या मुलाला सगळं खाण्याची सवय आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही भाजी बघा मी तुम्हाला काढून दाखवते एका प्लेटमध्ये. बघा छान अशी ही भाजी. Thank you, bye bye. भेटू पुन्हा व्हिडिओ.